श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे मंगळवार दिनांक चार फेब्रुवारीपासून श्रीकृष्णावेणी मातेच्या उत्सवाला प्रारंभ होत असून यानिमित्त विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मंगळवार दिनांक चार ते गुरुवार दिनांक तेरापर्यंत दहा दिवस हा उत्सव आयोजित करण्यात आला आहे. त्याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. एकशे वीस वर्षापूर्वी परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज यांनी या उत्सवाची सुरुवात केली. कृष्णा नदी ही जीवनदायिनी आहे, तिचे आपण काहीतरी देणं लागतो या भावनेनं त्यावेळी या उत्सवाची सुरुवात करण्यात आली. दरवर्षी रथसप्तमीपासून माघ कृष्ण प्रतिपदा असा उत्सव साजरा करण्याची परंपरा दत्तदेव संस्थांच्या सहकार्यानं कृष्णावेणी मंडळामार्फत आजही जपली आहे. उत्सव काळात दैनंदिन सकाळी सात वाजता पूजा अर्चा, सकाळी आठ ते दुपारी एक वाजेपर्यंत ब्राह्मण अरण्यक, श्री गुरुचरित्र, द्विसाहसी गुरुचरित्र, श्रीमद भागवत, कृष्ण महात्म्य, श्री सुक्त, रुद्र एकादशनी, सप्तशती इत्यादी पारायणे होणार आहेत. तेरा फेब्रुवारी रोजी उत्सवाची सांगता होणार आहे. दत्त मंदिर उत्तर घाटावर नव्याने दगडी कृष्णावेणी मंदिर बांधण्यात आलं असून या मंदिरासमोर सर्व कार्यक्रम होणार आहेत. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.